श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. श्रोते हो, मी आपल्याला श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती सध्या श्रीकांत सिनकर यांची एक थरारक डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे कॅडेल रोड मर्डर केस. या कथेचा पुढील भाग मी आपल्याला आता सादर करत आहे. श्रोते हो, या आधीच्या भागात आपण बघितलं की डिटेक्टिव्ह शरद कामत तसेच पोलीस अधिकारी कॅडल रोडवर झालेल्या छायाचा तसेच बारक्याच्या मर्डरचा तपास करत आहेत. या तपासादरम्यान हा खून कृष्णकुमार एजंट 301 यांनी केल्याचे त्यांना समजलेले आहे. शरद कामतच्या मागे आता कृष्णकुमार उर्फ एजंट 301 हा लागलेला आहे. त्याने शरद कामतला किडनॅप केले आणि त्याच्या गुप्त ठिकाणी घेऊन गेला. परंतु सुदैवाने शर्मिलाने हे बघितले आणि त्याचा पाठलाग केला. शर्मिलेला वाटेत इन्स्पेक्टर देशपांडे भेटले आणि ते दोघे या गुप्त ठिकाणी आले आणि तिने अत्यंत धाडसाने पुढील कारवाई करून शरदला सोडवलेले आहे. यामुळे कृष्णकुमार उर्फ एजंट 301 हा आता चवताळलेला आहे. या कथेचा आता पुढील भाग. कृष्णकुमार, शर्मिला म्हणाली, चिखलात वळवळणाऱ्या किड्यांनी राजहंसीला स्पर्श करण्याचा विचार कधी करू नये. तुझ्या त्या भाडोत्री माकडांचा मी बंदोबस्त केलाय. तुझ्या धमकीला मी काय भीक घालणारी नाही. माझ्या भोवती तुझी सावली पडलेली मला आवडणार नाही, कळलं? शर्मिलीचं हे बोलणं ऐकताच कृष्णकुमार रागाने बेफाम झाला. त्यानं रागारागानं महादेवकडून रायफल खेचली आणि शर्मिलेच्या आवाजाच्या रोखानं त्याने रायफल झाडली. पण ही कल्पना शरद आणि शर्मिलेला होतीच. ते दोघेही एकमेकांचा हात धरून खाली बसले. गोळी झाडूनही कोणाला गोळी लागली नाही हे पाहून कृष्णकुमारने आणखीन काही गोळ्या वेगवेगळ्या ठिकाणी झाडल्या. त्यात असा गोळीबार सुरू असतानाच एक गोळी दौलतीच्या पोटात शिरली. त्याबरोबर दौलतीच्या हातातील बंदूक खाली पडली आणि दौलती मेलो मेलो एजंट असं केविलवाणे ओरडून धाडकन जमिनीवर पडला. त्याचा आवाज ऐकून कृष्णकुमार घाबरला. आपली गोळी दौलतीलाच चुकून लागली आहे हे तो समजून चुकला.
शाबास कृष्णकुमार, शरद म्हणाला, तुझ्या बापात आणखीन एक भर. आता मी तुला 3 खुनाच्या आरोपाखाली अटक करणार आहे. महादेव, कृष्णकुमार महादेवच्या कानाशी कुजबुजला, तू होडीची व्यवस्था केली आहेस काय? येस एजंट, महादेव हळूच म्हणाला. महादेव, दौलती आटोपला, आपण आता तिथून पळणं ठीक आहे. असं म्हणून कृष्णकुमारनं महादेवचा हात धरला आणि दोघंही आवाज न करता तळघराच्या दुसऱ्या दरवाजाकडे धावले. थोड्याच वेळात दोघेही गुप्तद्वारावाटे त्या तळघराच्या बाहेर पडले. तळघराच्या दरवाजाचा फट असे आवाज झालेला ऐकता शरद समजला की कृष्णकुमार पळाला असावा. तरी पण त्याने आपल्या खिशातून लायटर बाहेर काढून शर्मिलेला दिला आणि त्यानं आपले हातातले रिव्हॉल्वर घट्ट धरले. नंतर त्याने शर्मिलेला लायटर पेटवण्यास सांगितले. शर्मिलेने लायटर पेटवताच शरदने त्या उजेडात सर्वत्र पाहिले, पण तिथे कोणी दिसले नाहीत. तेव्हा मात्र शरदची खात्री झाली की कृष्णकुमार नक्कीच पळाला असावा. मग त्याने पटकन हालचाल केली आणि अंधारातून धावत जिन्यात आला. जिन्यात येताच त्याने तो बल्ब होल्डरच्या बाहेर काढून टाकला आणि तो बल्ब पुन्हा अडकवला आणि त्याने शर्मिलेला हाक मारली. त्याबरोबर शर्मिलेने लायटर पेटवला आणि ती जिन्याकडे जाऊ लागली. वाटेत दौलतीचा मृतदेह आडवा पडला होता. त्याच्या प्रेताजवळची बंदूक उचलून शर्मिला शरदपाशी आली. मग शरदने आपले रिव्हॉल्वर तिला देऊन तिच्या हातातली रायफल आपल्या हातात घेतली आणि सारं काही समजावून सांगितलं होतं. देशपांडे बाहेर येताच काळोखातून शर्मिलेनं हाक मारली. येस मॅडम शर्मिला, तुम्ही कुठे आहात? हे अंधार कसा काय झाला सगळीकडे? शरद कामत आहेत का सुखरूप? देशपांडेंनी घाईघाईने विचारले. हो, ते सुखरूप आहेत, त्यांची काळजी करू नका, असं म्हणून शर्मिलेनं लायटर पेटवून शरदकडे दिला. मग त्या लायटरच्या उजेडात शरद भिंतीवरच्या इलेक्ट्रिक वायरी पाहून मीटर बॉक्स कुठे ते शोधू लागला. अवघ्या 5 मिनिटातच शरदला मीटर बॉक्स सापडला. शरदने तो बॉक्स उघडून लायटरच्या उजेडात फ्यूज बाहेर काढले. फ्यूजमधील तांब्याची वायर जळलेली त्याला दिसली. त्याबरोबर शरदने कानात अडकवलेला मगाचा एक नवा तांब्याचा पैसा हातात धरला आणि त्याने त्या फ्यूजचे स्क्रू फिरवले. मग जळलेली वायरच पुन्हा व्यवस्थित करून त्याने फ्यूज अडकवले आणि मेन स्विच ऑन केला. त्याबरोबर बंगल्यात उजेड पसरला. मेन स्विच ऑन केल्यावर शरद मागे वळला. त्याला कृष्णकुमारची 3 माणसं दिसली. वाह शर्मिला, तू तर कमालच केली, शरद हसून म्हणाला आणि त्यानं सिगरेट पेटवली. या कामी यांचा मला फार उपयोग झाला. शर्मिला देशपांडेकडे बोट दाखवत म्हणाली, हे इन्स्पेक्टर देशपांडे. त्याबरोबर शरद आणि देशपांडेने एकमेकांना शेकहँड केले. देशपांडे, कुठे असता आपण? शरदने विचारलं. मी खार पोलीस स्टेशनला आहे सब इन्स्पेक्टर, देशपांडे म्हणाले. अरे वा, बरं झालं तुम्ही शर्मिलेला भेटलात ते. आपलं नाव मी बऱ्याचदा ऐकलं होतं. या निमित्ताने का होईना आपली ओळख झाली. या गोष्टीचा आता मला फार मोठा आनंद झालाय, देशपांडे म्हणाले. त्यावर शरद नुसताच हसला.
पण मिस्टर शरद कामत, देशपांडेंनी विचारलं, मेन फ्यूज एकदम उडाला कसा काय? आणि तळघरात काय झाले? तळघरात सुंदर गोळीबारा झाला, शरद हसून म्हणाला. कृष्णकुमारने मला विजेच्या खुर्चीत बसवले होते. तो मला शॉक देऊन मारणार होता. इतक्यात एका बल्बमध्ये शर्मिलेनं तांब्याचा एक पैसा टाकून फ्यूज उडवला. आ? आश्चर्याने देशपांडेंनी विचारले. अंधार होताच गोळीबाराला सुरुवात झाली. त्या गोळीबारात कृष्णकुमारच्या गोळीने त्याच्याच एका दौलती नावाच्या साथीदाराचा बळी घेतला. मग घाबरून कृष्णकुमार एका गुप्त दरवाजाने पळून गेला. दौलती मरण पावला हे शरदच्या तोंडून ऐकताच कृष्णकुमारच्या त्या तिघा साथीदारांचे चेहरे भीतीने पांढरेच पडले. अरे रे, शेवटी कृष्णकुमार पळाला तर, देशपांडे म्हणाले. पळू दे की. हे पहा देशपांडे, कृष्णकुमारला मी जेव्हा हवा तेव्हा सावकाश पकडू शकतो. कारण तो कोण आहे, राहतो कुठे, करतो काय हे सारं आता मला माहिती आहे. काय म्हणता मिस्टर कामत? देशपांडेंनी थक्क होऊन विचारले. मी त्याला आत्ताही पकडला असता, पण. पण काय? पण काही नाही. शरदनं तिथल्या टेलिफोनचा रिसिव्हर उचलून अंधेरी पोलीस स्टेशनला फोन केला. हॅलो, अंधेरी पोलीस स्टेशन? शरदने विचारलं. Yes, deputy inspector Kale speaking, पलीकडून आवाज आला. मी डिटेक्टिव्ह शरद कामत बोलतोय. कोण? शरद कामत? हो, नमस्ते. हे पहा, ग्रीन लेनमध्ये ताबडतोब या. या लेनमध्ये एका बंगल्याच्या आवारात एक टॅक्सी उभी आहे. त्या बंगल्यात या. इथे एक खून झालाय. शिवाय कॅडेल रोड मर्डर केसचे 3 आरोपी मी पकडलेत. लवकर या. आलोच साहेब, आता आलोच. लवकर या, असं म्हणून शरदनं फोन ठेवला आणि थोड्याच वेळात फोन उचलून त्यांनी CID ऑफिसला फोन केला. Hello, CID office? Yes. कोण, जगताप का? जरा दिनेश साहेबांना फोन देशील काय? ऑपरेटरनं दिनेशच्या केबिनमधील कनेक्शन जुळवले. Hello, CID inspector Dinesh speaking, Dinesh म्हणाले. नमस्ते दिनेश, मी शरद बोलतोय, शरद हसून म्हणाला. कोण, शरद? इन्स्पेक्टर दिनेशने दचकून विचारले. शरदचे नाव ऐकता त्यांच्या भल्या मोठ्या कपाळावर घर्मबिंदू जमा झाले. शरद, तू कुठून बोलतोयस? काय हालचाल करतोयस? भेटत नाहीस मला तू. कृष्णकुमारबद्दल तुला अजून काय समजलं की नाही? दिनेश, एकाच वेळी एकच प्रश्न विचारा की. काय हे? अरे भला गृहस्था, तुला काय लाज वाटते की नाही? लाज आणि मला? शरद मोठ्याने हसून म्हणाला. इन्स्पेक्टर दिनेश, शरद आणि लाज हे शब्द कधी एकत्र नांदत नाहीत. शरद, हो ओरडू नका दिनेश, ताबडतोब अंधेरीला या. अंधेरीला का? कृष्णकुमारनं आणखीन एक खून केला आहे. काय म्हणतो? आणि मी त्याच्या 3 साथीदारांना पकडलंय. लक्षात ठेवा, ग्रीन लेन अंधेरी. अच्छा, बाय बाय. अरे शरद, दिनेश ओरडले, पण त्यांचे बोलणे शरदला ऐकू आले नाही, कारण त्यानं अगोदरच रिसिव्हर ठेवून दिला होता. देशपांडे, शरद म्हणाला, मी अंधेरी पोलीस स्टेशनला फोन केलाय. आता इथे अंधेरीचे पोलीस येतीलच. त्याप्रमाणे CID ऑफिसला पण फोन केलाय, ते पण येतील. ते आले की त्यांना सांगा शरद कामत शर्मिलेसह आता पुण्याला गेले असून उद्या येणार आहेत.
म्हणजे काय शरद? शर्मिलेनं आश्चर्याने विचारले. अगं उगाच दिनेश रात्रभर आपल्याला त्रास देईल. मला रात्री झक्कास झोप काढायची, म्हणून थोडी गंमत करू आपण. देशपांडे, तुम्हाला कळलं ना? हो साहेब, पण मोठे साहेब? अहो तुम्ही मोठ्या साहेबांना घाबरू नका, ते माझे चांगले स्नेही आहेत. बरं शर्मिला, तू एक काम कर, तू इथे माझी ऑफिस बॅग कुठे दिसते का बा? बरं, त्यामध्ये मायाच्या वडिलांचं मृत्यूपत्र आहे, ते फार महत्वाचं आहे. बरं आता तू काय करणार आहेस आता? मी जरा खाली तळघरात जाऊन येतो, नंतर आपण ताबडतोब बाहेर पडू. सांभाळून जा शरद. यस, काळजी करू नको, मी हा आलोच, शरद म्हणाला आणि तो पटकन त्या भिंतीतील गुप्त दरवाजातून तळघराच्या जिन्याच्या पायऱ्या उतरू लागला. तळघरात येताच त्यानं सर्वत्र नजर फिरवली. तिथं सारं काही शांत होतं. मग शरदनं एकवार दौलतीच्या प्रेताकडे बघितलं आणि तो ते टेबलापाशी येताच त्याने टेबलावर असलेल्या दोन चार लहान वस्तू अत्यंत बारकाईने बघितल्या. त्या वस्तू पाहता पाहता त्याच्या चेहऱ्यावर समाधानी हास्य पसरलं. त्यानं त्या वस्तू आपल्या खिशात ठेवल्या. नंतर त्यानं शांतपणे सिगरेट पेटवली आणि टेबलावरच्या कार्डावर त्यानं नजर टाकली. त्या कार्डावर छापलं होतं, कृष्णकुमार उर्फ एजंट 301. अंधेरीला घडलेल्या प्रकाराच्या दुसऱ्या दिवशी शरद आणि शर्मिला रिगलला फ्रॉम रशिया विथ लव हा गाजलेला विदेशी चित्रपट बघायला गेले होते. शरदची विचार करण्याची पद्धत थोडी निराळी होती. एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नावर जर विचार करायचा असेल तर शरद एखाद्या सिनेमाला जाई आणि प्रत्यक्ष सिनेमात फारसं लक्ष न देता तो शांतपणे विचार करत बसे. दुपारी जेवण आटोपल्यावर शरदनं जेव्हा शर्मिलेकडे चित्रपटाचा विषय काढला तेव्हा शर्मिला चकित झाली होती. परंतु शरदचा लहरी स्वभाव तिला चांगला माहिती होता, म्हणून काही न बोलता ती चित्रपट पाहण्यास तयार झाली होती. त्यावेळी शरद गंमत म्हणून तिला म्हणाला होता, शर्मिला, आपण मुद्दामून चित्रपट बघूया. एजंट 007 पाहता पाहता कदाचित कृष्णकुमार एजंट 301चा पत्ता सापडेल. चित्रपट पाहण्यात प्रेक्षक रंगले असताना मध्येच उठून शरद शर्मिलेला हळूच म्हणाला, मी जरा सिगरेट ओढून येतो, तू बसून राहा, मी आलोच. असं म्हणून शरद सिनेमागृहातून बाहेर आला आणि त्यानं सिगरेट पेटवली. सुमारे 15-20 मिनिटांनी शरद पुन्हा आत जाऊन आपल्या जागेवर बसला. त्यावेळी त्याचा चेहरा भलताच समाधानी दिसत होता. चित्रपट संपल्यानंतर शरद आणि शर्मिला थिएटर बाहेर आले. थिएटर बाहेर येताच शरद आणि शर्मिला एका टेलिफोन बॉक्समध्ये शिरले. शरदनं CID ऑफिसात फोन केला. हॅलो, मी शरद बोलतोय. काय रे? इन्स्पेक्टर दिनेशचा आवाज ऐकू आला. सारी तयारी आहे ना? येस. बरोबर वेळेवर हजर व्हा, मी रात्री 8 वाजता येतो. ठीक आहे, माझी माणसं तयारीला लागलीच आहेत. Very good. Sharad, आज काही झालं तरी कृष्णकुमारला पकडायचाच हा, जिवंत किंवा मेलेला. जरूर जरूर, शरद हसून म्हणाला.
शरद, मी चोख व्यवस्था केली आहे. Railway station, airport, ferry wharf, ST stand सगळीकडे माणसं आहेत. मी माझ्याकडून कसूर केलेली नाही. आता सारी भिस्त तुझ्यावर आहे शरद. अच्छा, ठीक आहे. तुम्ही काही काळजी करू नका. सारं काही व्यवस्थित होईल. कृष्णकुमारचे दिवस आता भरलेले आहेत. तुम्ही ठरलेल्या वेळेला हजर व्हा. मी तुमची वाट बघतो. आणि हो शरद, तुला एक सांगायचं राहिलंच. काय? एक तासापूर्वी अरविंद सानेचा फोन आला होता. कृष्णकुमारने मायाला आणि अरविंदला मारण्याची धमकी दिली आहे. आ? शरद आश्चर्याने ओरडला. होय, कोणीतरी इसम त्यांच्या घरी जाऊन त्यांना दम देऊन आला म्हणे. मग त्यावेळी त्यांनी पकडले का नाही त्याला? ते दोघे भयंकर घाबरलेत. हो ठीक आहे, आपण रात्री बोलू, पण त्यांना कळवा की आपण काही घाबरू नका म्हणून. आम्ही त्या माणसाचा शोध घेतोय म्हणून सांगा. हो, सांगितलंय त्यांना. अच्छा, गुड बाय. असं म्हणून शरदनं फोनचा रिसिव्हर खाली ठेवला आणि तो शर्मिलासह टेलिफोन बॉक्स बाहेर पडला. शर्मिला, शरद म्हणाला, माया आणि अरविंद या दोघांना खुनाची धमकी कृष्णकुमारने दिली आहे. ओ my God. पण खून होईल असं मला वाटत नाही. का? कोणास ठाऊक, पण मला असं वाटतंय खरं. पण तरी त्यांना संरक्षण दिलं पाहिजे. अर्थातच ती व्यवस्था दिनेश करतीलच. मग आपण आता 8 वाजेपर्यंत काय करायचं? मला वाटतं 8 वाजेपर्यंत आपण गेटवेकडे फिरावे, नंतर कुठेतरी जेवण आटपून सरळ कॅडेल रोड गाठावा. बरोबर 9 वाजता एकनाथ तिथे येणार आहे, म्हणजे काळजीचं कारण नाही. ठीक आहे, चल, शर्मिला म्हणाली आणि दोघंही रिगल समोरच्या आयलंडमध्ये पार्क करून ठेवलेल्या आपल्या गाडीकडे निघाले.